यांना धमकी देणाऱ्या जयेश पुजारी संदर्भात महत्वाची बातमी समोर येते. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना धमकी देणारा जयेश पुजारी हा सध्या अटकेत आहेत आणि त्याने पाकिस्तानचा उदो उदो केल्याचं समोर आलंय. जयेश पुजारीला पाकिस्तानचा पुळका, पाकिस्तानाच्या समर्थनार्थ जयेश पुजारी याच्याकडून घोषणाबाजी. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना धमकी देणारा जयेश पुजारी सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे आणि त्याच्याकडून पाकिस्तानचा उदो उदो करण्यात आलेला आहे. पाकिस्तानचा पुळका जयेश पुजारीला. काही दिवसांपूर्वी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना त्याने धमकावलं होतं. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी अमरसिंह पाटील जोडले गेलेले आहेत. अमरसिंह पाटील, काय अधिकची माहिती आहे या संदर्भात?
जयेश पुजारीला बेळगाव जिल्हा न्यायालयात हजर केले असता त्याच्यावरचा गुन्हा चालू आहे, कारवाई चालू असतानाच त्यावेळी त्याने पाकिस्तान जिंदाबाद अशा घोषणा दिल्या.
जी
त्यावेळी तिथे जमलेल्या जमावाने त्याचा चोप दिला. त्याचबरोबर त्याच्यावर बरेच गुन्हे आहेत. त्याने कराडमध्येही एका I P S अधिकाऱ्यांनाही धमकी दिली होती, त्याचाही गुन्ह्याचा शोध चालू आहे. बऱ्याच दिवसापासून जयेश पुजारी हा बेळगाव कोर्टामध्ये येत असतो, परंतु आज त्याने जे धक्कादायक वृत्त केलं त्यामुळे बऱ्याच जणांना डोक्या म्हणजे डोक्याची आपल्या मराठी मन आहे, डोक्यावरची मस्तकाची सीर सनकली आणि त्यांनी त्याला चोप दिला. ज्या प्रकारे चोप दिला त्या प्रकारे त्याला पोलिसांचं संरक्षण होतं, परंतु तरीही त्यातून माणसांनी त्याला मारहाण केली. प्रज्ञा.
जी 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 आता धन्यवाद अमरसिंह आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. तर जयेश पुजारीकडून पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा देण्यात आलेल्या आहेत. काही दिवसांपूर्वी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना जयेश पुजारी याने धमकावल्याचं समोर आलं होतं, त्यामुळे त्याला अटक करण्यात आली आणि आता कोल्हापूरमध्ये हा संपूर्ण प्रकार घडलेला आहे. या संपूर्ण प्रकारानंतर आता जयेश पुजारी याला तिथे जमलेल्या नागरिकांनी चांगला चोप दिल्याची माहितीही आमच्या प्रतिनिधी आमच्या प्रतिनिधींकडून समोर आलेली आहे. आमचे प्रतिनिधी अमरसिंह पाटील यांनी या संदर्भातली ताजी माहिती आपल्यापर्यंत पोहोचवली आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना काही दिवसांपूर्वी जयेश पुजारी याने धमकी दिली होती आणि त्याच संदर्भात त्याला अटकही करण्यात आलेली आहे आणि अटकेत नेत असताना जयेश पुजारी याने पाकिस्तानच्या समर्थनार्थ घोषणाबाजी केली.